नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi च्या घरात या विकेंडच्या वारला एक वाईल्ड कार्ड एंट्री होणार आहे. त्यामुळे ही वाईल्ड कार्ड एंट्री कोण आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, Bigg Boss Marathi च्या घरात या आठवड्याला जी वाईल्ड कार्ड एंट्री होणार आहे त्या स्पर्धकाचे नाव आहे RJ Sumit. Social media star आणि रेडिओ जॉकी म्हणून कार्यरत असलेला RJ Sumit हा या आठवड्याच्या विकेंडच्या वारला Bigg Boss Marathi च्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री करणार आहे आणि या संदर्भातील एक पोस्ट देखील आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तसेच त्याने एक मुलाखत दिली आहे ज्यामध्ये तो बिग बॉसच्या घरात गेल्यावर कोणत्या टीममध्ये जाणार याबाबत त्याने सांगितलं आहे. सुमित म्हणाला की बिग बॉसच्या घरात दोन वेगवेगळ्या टीम्स आहेत, सर्वांनाच माहीत आहे. ए टीम्स जरा जास्तच स्ट्रॉंग आहे आणि बी टीम अजूनही गेममध्ये उतरलेली नाहीये. वैभव चव्हाण माझा मित्र बिग बॉसच्या घरात आहे, पण त्याने चुकीची टीम निवडली. मला वाटलं होतं की तो कुठेतरी टीम लीडर म्हणून आपल्या समोर येईल, पण तसं काहीही झालेलं नाहीये. त्यामुळे मी बिग बॉसच्या घरात गेल्यावर नक्कीच बी ग्रुपमध्ये जाईल असं सुमित म्हणाला आहे. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi मध्ये तुम्हाला RJ सुमितला पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.